नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे. प्राथमिक शिक्षक जिल्हा अंतर्गत बदल्या सन दोन हजार पंचवीस अंतर्गत विशेष संवर्ग भाग एकमधून लाभ घेणाऱ्या शिक्षकांच्या आजार, दिव्यांग, शारीरिक फेरतपासणीबाबत. म्हणजे ज्यांनी आता संवर्ग एकचे फॉर्म भरलेले आहे आणि ज्यांनी आजाराचं कारण टाकलेलं आहे, त्यांचे आता ॲक्च्युअल आजार आहे की नाही यासाठी आता त्यांच्या आजाराची पडताळणी होणार आहे. उपरोक्त संदर्भ विषयान्वये सादर करण्यात येते की प्राथमिक शिक्षक जिल्हा अंतर्गत बदल्या सन दोन हजार पंचवीस अंतर्गत विशेष संवर्ग भाग एकमधून लाभ घेणाऱ्या शिक्षकांची आजार, दिव्यांग, शारीरिक फेरतपासणी आपले आपले रुग्णालयाकडून करून घेण्याबाबत संदर्भ क्रमांक एक अन्वये संबंधित गट शिक्षणाधिकारी यांना निर्देशित केले होते. तथापि संदर्भ क्रमांक दोन अन्वये असे कळविण्यात आले आहे की शासकीय सेवेत नियुक्ती प्राप्त झालेल्या उमेदवारांची तपासणी त्यांच्या संबंधित कार्यालयाने सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्याकडील शासन निर्णय पंचवीस अकरा दोन हजार एकवीसमधील प्रचलित तरतुदीनुसार व दिव्यांग समिती अध्यक्ष तथा सदस्य यांच्याकडील पत्र विभाग वृंद व दिव्यांग विभाग वृंद व जलसंधारण यांचे अन्वये आपण संबंधित कर्मचारी जिल्हा नजीकच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथे वैद्यकीय तपासणी व दिव्यांग तपासणी करण्याकरता पाठवण्यात यावे असे नमूद केलेले आहे. त्याच अनुसराने संदर्भ क्रमांक तीनच्या पत्रानुसार जिल्हांतर्गत बदली सन दोन हजार पंचवीसमध्ये विशेष संवर्ग भाग एकमधून लाभ घेणाऱ्या शिक्षकांचे आजार, दिव्यांग, शारीरिक फेरतपासणी करून घेण्याबाबत अधिव्याख्याता डॉक्टर वैशंपायन शासकीय महाविद्या महाविद्यालय वैद्यकीय महाविद्यालय यांना पत्र देण्यात आलेले होते. तथापि संदर्भ क्रमांक चार अन्वये अधिव्याख्याता श्री श छत्रपती शिवाजी शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर यांना असे कळवण्यात आले आहे की ज्या शिक्षकांचे वैद्यकीय अहवाल व दिव्यांगाबाबत आपणास साशंकता असल्यास शासन निर्णय दोन दोन हजार अठरा आरोग्य गोसे रुग्णालय आजार आवार इमारत दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार अठरानुसार अपिले मंडळ सर जे जे समूह रुग्णालय श्री जी एम सी मुंबई येथे वैद्यकीय फेरतपासणीकरता पाठवण्यात यावे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक तीन अन्वये बदली पोर्टलवरील अपील टू सी ओ संदर्भात दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस ते दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत श्री संजय श्रीधर पाटील व श्री अनिल देशपांडे उपशिक्षक या बार्शी यांनी ऑनलाईन अपील दाखल केलेले होते. सदर अपील सुनावणी दरम्यान हरकत अर्ज दाखल केले असून सोबत अनुक्रमांक एक ते त्रेचाळीस शिक्षकांच्या आजार दिव्यांगाबाबतचे हरकत नमूद केलेली असलेले सदर यादीतील संबंधित शिक्षक व त्यांचे नातेवाईक यांच्या आजार दिव्यांग प्रमाणपत्रावरती आक्षेप नोंद केले. संबंधित यादीतील नमूद अनुक्रमांक एक ते त्रेचाळीस शिक्षकांचे आजार दिव्यांग शारीरिक फेरतपासणी होऊन प्रमाणपत्र मिळावे ही विनंती.
तर बघा, जिल्हा परिषद सोलापूरचं हे परिपत्रक आहे. याच्यात सरळ सरळ म्हटलेलं आहे की आता ज्यांनी विशेष संवर्ग शिक्षक भाग एकमधून बदली अर्ज केलेला आहे त्या शिक्षकांचे आजार आणि दिव्यांगाची फेरतपासणी आता होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.